आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
असं चित्र नाही आहे, पण तरी सुद्धा मी दारावर लग्नावर काही प्रमाणामध्ये येण्याचा प्रयत्न करत असतो. पण मी नाही आला तर कमीत कमी प्रतापला असेल किंवा या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य असतील, या विभागाचे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, यांना पाठवण्याचा प्रयत्न करत असतो की जेणेकरून आपली अनुपस्थिती राहता कामा नये. आणि आज मला सांगायला अभिमान वाटेल, कोणत्याही गावात जावा, कोणत्याही गावामध्ये कोटीच्या खाली जर काम निघाले तर आपण राजकारणातून संन्यास घेऊन टाकू, एवढी खात्री देण्यासाठी मी या ठिकाणी आपल्याकडे उभा आहे. मला कोणावर टीका करायची नाही आणि मी टीका करता जन्माला आलो नाही, पण माझ्यावर जे लोक काही टीका करतायत की काम दाखवा, अरे मी तर म्हणतो कड्याला कड्या लावा. तुम्ही पण 4.5 वर्ष पालकमंत्री होते, मी पण पालकमंत्री आहे. जर तुमच्यापेक्षा कणभर माझं काम जास्त नसेल तर पुढच्या आमदारकीला आमदारकीचा फॉर्म भरणार नाही, हे चॅलेंज द्यायला मी या ठिकाणी उभा आहे. आणि माझ्याकडे हस्तक्षेप करायला कोणी नाही आहे. मी सर्वसाधारण माणूस आहे. 8 वर्षामध्ये कोणी माणूस सांगू शकत नाही की पालकमंत्र्याचा आम्हाला त्रास आहे, अमुक फोन आहे, पोलीस स्टेशनमध्ये याला टाका, याला जेलमध्ये घाला, याला त्रास द्या. हा धंदा मी आयुष्यात केला नाही. मंत्रीला काय 4 शिंग असतात, मंत्र्याला काय 12 पाय असतात असं नाही. मंत्री सुद्धा माणूस आहे, मी सुद्धा झोपडीमधला दर्द काढलेला माणूस आहे. सर्वसाधारण चटणीवर पाणी खाल्लेला गुलाबराव पाटील आहे. त्यामुळे गरिबी काय असते गुलाबराव पाटलांना जवळून पाहिलेली आहे. सोन्याचा चमचा घेऊन मी जन्माला आलेलो नाही, हे माझ्या आयुष्यामध्ये मला जमलं नाही. जे आहे ते मी तोंडावर करत असतो. आणि मी जरी लोकांच्या संपर्कात कमी जास्त येत असलं तरी गावामध्ये जर मी आलो पाळधीमध्ये तर सकाळी 8 वाजता 8:30 वाजता जर तुम्ही या माझ्याकडं, 9 वाजता माझ्या परीनं मी बसलेला असतो. जे लोक काम आणतील माझ्याकडे, जेवढं काम होईल ते करण्याचा मी निश्चितपणानं प्रयत्न करत असतो. जे होणार नाही ते निश्चितपणाने नाही आहे असं सांगायचा प्रयत्न करत असतो. सामाजिक जर तुम्ही या गोष्टी करत असाल तर माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही मुद्द्याला मुद्दा सांगा की गुलाबराव पाटलांनी हे काम केलं नाही, गुलाबराव पाटलांनी अमुक काम केलं नाही. अरे माझा चॅलेंज आहे, डिप्या मोजा डिप्या, नुसत्या डिप्यांमध्ये बुजून टाकीन मी तुम्हाला, एवढ्या डिप्या दिलेल्या आहेत. शेतकऱ्यांना चॅलेंज सांगावं, अरे डीपी मागायला आला शेतकरी, कोणत्या आमदारांनी दिले याच्या काळात डीपी? सुरेशदादाही मंत्री होते, रमेश आप्पा त्या काळापासून काम करताय, जिबू तुम्ही पण काम करत होता. दादा म्हणजे तुम्ही देव मानायचे आणि दादानी तुमचे कामं केली आणि दादानी या मतदारसंघात दात तोडलं. सांगा डीपी दिली कधी दिली? मग आता 16 लाख दिवस मी एक डीपीला हा हे देतो गुलाबराव पाटील, शेतकऱ्यांची काळजी घेतो, हे चॅलेंज बोलतोय. दाखवा देवकर आप्पांच्या काळात देवकर आप्पांनी किती डिप्या दिल्या, दिल्या शेतकऱ्यांना डिप्या. मत मागण्याकरता फक्त बोलायचं, काम करायचं नाही, बॉम्ब पाडायची नाही आणि टीका करायची, सामाजिक वातावरण तयार करायचं. माझ्या माहितीप्रमाणे काम करणाऱ्याला जात नसते, काम करणाऱ्याला पोट.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.